Maval तालुक्यातील शेतकरी काही दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे अडचणीत आले होते. मे महिन्याच्या शेवटी पावसाने झोडपल्यामुळे शेतकऱ्यांची इंद्रायणी भातरोपांची पेरणी रखडली होती. मात्र गेल्या दोन तीन दिवसांपासून पावसाने विश्रांती दिल्याने पुन्हा शेती कामाला वेग आलाय. शेत शिवारात पुन्हा एकदा शेतकऱ्यांची लगबग दिसून येत आहे. भात रोप तयार करून त्यानंतर त्याची लावणी केली जाते. मात्र सततच्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांना भात रोपे तयार करण्यासाठी उशीर झाला. पावसाने विश्रांती घेतल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान असून शेतीच्या कामांना वेग आल्याचे दिसत आहे.
हो, नक्कीच, कारण की जो पाऊस जो मान्सून जो होतो तो साधारणपणे जून महिन्यामध्ये चालू होतो सहा ते सातपर्यंत. पण यावर्षी अचानक चौदा ते पंधरा मेच्या दरम्यान पाऊस आल्यामुळं जे शेतकऱ्यांचं जे पेरणीचं जे नियोजन आहे ते पूर्णपणे बिघडलेलं होतं. त्यामुळं पेरण्या आणि शेतीची जी कामं आहे ती एक एकंदरीत म्हणजे पूर्ण खोळंबलेली होती.
मात्र
आत्ता म्हणजे एक दोन चार दिवस पाऊस उघडल्यामुळं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची आता ही पेरणीसाठी लगबगच चालू आहे. कारण की आता पावसाचं जे वातावरण बघता कधी अवकाळी पाऊस पुन्हा चालू होऊ शकतो. त्यामुळं सर्व शेतकरी लगबगीने आता पेरण्या चालू करत आहे.
ओके, आपलं नाव?
माझं नाव गणेश शिवाजी केदारी, राहणार ताजे.
बरं आहे ना, आता पाऊस अचानक पडल्यामुळं जे पेरणीचे जे टायमिंग होता शेतकऱ्यांचा तो थोडा थोडासा उशिरा झाला, लेट झाला अवकाळी पावसामुळं. आता दोन दिवस झाले पाऊस उघडला आहे, त्याच्यामुळं शेतकरी आता थोडंसं पेरण्याच्या याच्यामध्ये चालू झाले. आता थोडं पूर्ण शेतकऱ्यांच्या म्हणजे कुठंच पेरण्या झालेल्या नाही अजिबात. मावळ तालुक्यात म्हणा, पण मग चारही तालुक्यात म्हणा, अजिबात झालेच नाही, कोणीच पेरलं पेरलं नव्हतं अजिबात. आत भीती आहे म्हणूनच आता शेतकरी पेरायला लागले ना.
मात्र मला
आता अजून उगायला पाऊस असं वाटतं का उघडण आता नंतर आपण पेरू, आणि नंतरच परत जर अवकाळी पाऊस झाला तर पेरणा पेरताच येत नाही शेतकऱ्याला कोणाला. त्याच्यामुळे दोन दिवस उघडल्यामुळं शेतकरी आता थोडा पेरायच्या ह्याच्यामध्ये लागले ते करायला जरा.
अ,
जास्त आपले मावळ तालुक्यामध्ये इंद्रायणी आणि कोळंब चालतो जरा, बाकी बघतो बाकीचे काय पे बा बासमती बिसमती काय कोणी करीत नाही, जास्त कोळंब आणि इंद्रायणी चालते जरा आता मावळ तालुक्यात म्हणलं तर आपल्या आता. शिवाजी पांडुरंग केदारी ताजे.
बरोबर आहे ना. आता उशीर झाल्यामुळं आता काय आलं की प्रत्येक शेतामध्ये व अशी कोरडं नाही, प्रत्येक शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे, त्याच्यामुळं त्या शेतामधून पेरताच येणार नाही. आता ही जी डोंगराच्या कडेला आहे आणि उताराची शेती आहे त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला पेरता येते, पण बाकीची जी शेती आहे तर त्याच्यामध्ये पेरूच शकत नाही, असं कंडिशन आहे. त्याच्यामुळं यावर्षी संपूर्ण शेतकऱ्याला जर अजून पाऊस उघडला तरच पेरता येणार आहे, नाहीतर संपूर्ण शेती यावर्षी होणार नाही.
म्हणजे
बरोबर, स संपू संपूर्ण मावळ तालुका भात शेतीवरती अवलंबून असतो आणि भात शेती जर एकदा न त्याला पेरलंच नाही तर लावणार काय? म्हणजे जर ह्या दाढी आहेत ह्या जर आपण लावलेल्या हे केल्या पेरल्या नाही आणि उगवलं नाही व्यवस्थित तर लावू शकत नाही, आणि त्याच्यामुळं ह्याचा आर्थिक फटका आणि बाकीचं सगळं जे शेतकऱ्याचं गणित आहे ते पूर्णपणे कोलमडून जाणार आहे.
आपलं नाव?
माझं नाव गणपत पांडुरंग केदारी. ताजे.